वर्षभर टिकणारा वाळवणाचा पदार्थ बनवतोय. अर्धा किलो साबुदाणे घेतलेत. एखाद्या भांड्याने साबुदाणा मोजून घ्यायचा. आता मी ते तो साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. साबुदाणा धुताना जास्त चोळायचा नाही, हलक्या हाताने धुवून त्यातले दोन वेळा पाणी निथळून घेतले. यात आता जेवढे साबुदाणे घेतले होते तितकेच पाणी घालायचं आणि एक रात्रभरासाठी साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये ज्या भांड्याने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच भांड्याने मोजून पाच भांडे यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे पाच पट पाणी मी इथे घातलं आहे साबुदाण्याच्या. पाण्याला आता एक छान उकळी येऊ द्यायची. तोवर साबुदाणा आपला व्यवस्थित भिजला आहे की नाही ते बघूयात. साबुदाणा चमच्याने मोकळा करून घ्यायचा. बघू शकता छान असा साबुदाणा आपला इथे भिजला आहे. आता एका खलबत्त्यामध्ये पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या घेतल्या, त्या मी इथे भरडसर अशा कुटून घेतल्या आहेत. मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल, खूप जास्त बारीक करू नका, थोडे जाडसरच ठेवायचे म्हणजे दिसायला ते छान दिसतात. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये सर्व साबुदाणा मी इथे टाकून घेतला. आणि एकदा माझ्याजवळ अशा पद्धतीचा लाकडी चाटू आहे त्याच्याने हलवून घेतलं. तुम्ही पळीने किंवा चमच्याने हलवून घेऊ शकतात. आता मी इथे दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत. वजनी प्रमाण म्हणाल तर साडेतीनशे ग्रॅम. बटाट्याचं वरचं साल काढून आपल्याला ते किसून घ्यायचे. जाड होल असलेली किसणी घ्यायची आणि त्याच्याने बटाट्याचा आता इथे मी किस करून घेतला आणि तो पाण्यामध्येच किसून घेतला म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता त्याचे स्टार्च पूर्णपणे आपल्याला इथे धुवून घ्यायचे किंवा काढून टाकायचं आहे. दोन तीन पाण्याने बटाटासुद्धा मी इथे छान धुवून घेतला आणि एक पंधरा मिनटं हाय फ्लेमवरच मी इथे साबुदाणा ह्या पाण्यामध्ये छान शिजवून घेतला. पंधरा मिनिटानंतर यामध्ये आता किसलेला सर्व बटाटा मी इथे टाकून घेते. बटाट्याचा किस घालताना त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये घालायचा. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस मी इथे मीडियम ते फुलच ठेवला आहे, गॅस कुठेही कमी करायचा नाही. व्यवस्थित मिक्स करत राहायचं. कुटून घेतलेली लाल मिरची पावडर घातली आणि चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घालू शकतात. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथे घातली. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसणार तर नाही घातली तरी देखील चालेल. तर ती व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि साधारण बटाटा घातल्यानंतर पुन्हा वीस मिनटं मी हे मिश्रण छान शिजवून घेतले. म्हणजे टोटल तीस ते पस्तीस मिनटं मिश्रण मी इथे मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेतलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते. मी मिश्रण आत्ता जरी पातळ वाटत असलं ते गार झाल्यानंतर छान त्याला दाटसरपणा येतो. आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मी इथे पंख्याच्या हवेखाली मिश्रण चांगलं थंड करून घेतलं आहे आणि त्यानंतर बघू शकता कन्सिस्टन्सी त्याची अगदी परफेक्ट अशी झाली आहे. आता मी इथे एक छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडंसं मिश्रण काढून घेते म्हणजे पापड करायला सोपं जाईल.
एक प्लास्टिकचं शीट टाकून घेतलं, त्यावर आता हे पळी पापड मी इथे करून घेते. एक एक पळी मिश्रण मी इथे घालते. बघू शकता मिश्रण घातल्यावर पापड इथे पसरवायची गरज नाही, आपोआप पापड पसरतोय आणि खूप जास्त सुद्धा तो पसरला जात नाही, अगदी त्याच्या आकारामध्ये तो येतोय. बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने आता सर्व पळी पापड मी इथे घालून घेते. मिश्रण मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलंय, त्यानंतरच आता पापड बनवून घेते. जर पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं, जर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर अगदी परफेक्ट असे हे पळी पापड बनवून तुमचेसुद्धा तयार होतील. बघू शकता पापड बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार झालेत. आणि आता हे पापड दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचेत. थोडा पापड सुकल्यानंतर साधारण तीन ते चार तासानंतर त्याला छान कडकडीत असं ऊन भेटल्यानंतर हे बघा आता पापड आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. एक चार पाच तास ऊन भेटल्यानंतर त्याच्या कडा ह्या व्यवस्थित सुकल्या जातात आणि कडा सुकल्यावर आपल्याला हे पापड अशा पद्धतीने उलट करून घ्यायचे. पापड उलट करून घेणं हे खूप गरजेचं आहे, नाहीतर पापड त्या प्लास्टिकला चिटकून राहील, म्हणून एकदा उलट करून घ्यायचं आणि त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा छान कडकडीत उन्हात सुकवून घ्यायची. साधारण तीन दिवस मी हे पापड कडकडीत उन्हात सुकवून घेतलेत. बघू शकता आता तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते. मस्तच पापड तेलामध्ये फुलून वरती आलाय, साबुदाणासुद्धा छान फुललाय. अगदी झटपट आणि कमी वेळात हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवून तयार झालेत. यासोबतच वाळवणाच्या खूप साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. बघू शकता एकूण एक पापड छान तेलामध्ये फुलून वरती येतोय आणि मस्त साबुदाणा शिजल्यामुळे तो सुद्धा छान असा टमटमीत फुललेला दिसतोय. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ थोडासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत फॅमिली recipes ला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पापड बघा छानच दिसतोय, बघू शकता छान दुप्पट तिपटीने पापड आपला इथे फुललेला आहे. तर एक पापड मी तुम्हाला इथे फोडूनसुद्धा दाखवते. छान कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला हा साबुदाण्याचा पळी पापड इथे बनवून तयार झालाय. धन्यवाद.